पण बांधायचं कुठं नेमकं? पंढरपूर पालखीची मार्किंग कुठवर येणार आहे? एक तर ते लोक रोडही करीनात आणि यांना घरही बांधता येत नाही आणि पावसामुळे त्यांचं घरही पडलेलं आहे. बरं झालं एक सुदैवाने जिवंत हानी कोणती झाली नाही त्यांची.
आता हे कुटुंब कुठं राहावं आणि कसे लेकरं बाळं घेऊन कशात राहावं, ही अशी मोठी पंचायत पडली. म्हणून सरकारने तात्काळ जर याची हे
हे सरकारने आम्हाला सांगावं, पालखी मार्ग न करण्यासाठी किंवा ग्रामपंचायतीने आम्हाला घरकुल मंजूर असताना आज त्यांनी आमचा निधी मागे घेण्याचा निर्णय घेतला. याचे हे दोन कारणं झाली. याच्यात
त्यामुळे 2019ला माझं घरकुल मंजूर झालेलं असूनसुद्धा मला तिथे घर बांधता येत नाही, कारण सरकारच्या हे काम एकदम संथगतीने चालू आहे रस्त्याचं.
आज बोधेगावमध्ये राष्ट्रीय महामार्ग पैठण पंढरपूर पालखी मार्गावर असलेले सुरेश सीताराम भोसले यांचे राहते घर आज झालेल्या पावसात अचानक पडले. सुदैवाने जीवितहानी टळली. घटनेचे गांभीर्य अधिकारी वर्गाला नाही. आज दिवसभरात आपत्ती व्यवस्थापन आणि महसूल यांच्याकडून कोणताही अधिकारी आज घटनास्थळी हजर झालेला नाही. राष्ट्रीय महामार्ग पैठण पंढरपूर पालखी मार्गावर असलेले सुरेश सीताराम भोसले यांचे राहते घर आज सकाळी झालेल्या पावसात अचानक पडले. अनेक दिवसापासून पैठण पंढरपूर पालखी मार्गात गेलेल्या जमिनी व राहते घर यांचा मोबदला आजपर्यंत मिळालेला नाही. सदरचे घर पालखी मार्गात जात असल्याने व जागा संपादित होत असल्याने त्याची निवाडा प्रक्रिया लांबलेली आहे. अनेक वर्षापासून पैठण पंढरपूर मार्गाचा मोबदला प्रकरण रखडले असून अनेक नागरिक व शेतकरी चिंतित झालेले आहेत. आज सकाळी बोधेगावमध्ये चांगला पाऊस झाल्याने सुरेश सीताराम भोसले यांचे घर पडले. सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. सुरेश भोसले यांना 2019 साली घरकुल मंजूर झालेले होते, परंतु पालखी मार्गात घर व जागा संपादित झाल्यामुळे त्यांना घरकुल बांधता आले नव्हते. त्यानंतर गेली 7 वर्षापासून मोबदल्याचा प्रश्न मार्गी न लागल्यामुळे आज रमेश भोसले यांचे घर पडल्यामुळे त्यांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे. सदर प्रकरणात पैठण पंढरपूर महामार्गाने त्यांना त्यांचे जागेचे मूल्यांकन काढून मोबदला देणे अपेक्षित होते. सदरचे घराचा पंचनामा करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाकडून कुठल्याही अधिकारी हजर राहिलेला नाही व पंचनामा केलेला नाही, तरी न्याय कोणाकडे मागावा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी राष्ट्रीय महामार्ग आणि प्रांत अधिकारी साहेब निवड प्रक्रिया जलद गतीने करून सदर रमेश भोसले यांना न्याय देतील का हा प्रश्न आहे.
आता सध्या स्थितीत रमेश भोसले यांना राहण्यासाठी घर नाही आणि त्यांना पर्याय व्यवस्था करावी लागणार आहे. तरी आता त्यांना कोणी घर देता का घर अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. स्वयंभू प्रतिनिधी बन्नूभाई शेख, बोधेगाव.
नमस्ते, मी सुरेश सीताराम भोसले, राहणार बोधेगाव येथील रहिवासी असून काल रात्रीच्या पावसामध्ये आज सकाळी माझे घराची भिंत कोसळलेली आहे. त्यामुळे काही जीवितहानी झाली नाही, परंतु सकाळी माझा मुलगा 18-19 वर्षाचा मुलगा आहे, तो सकाळी बाथरूममध्ये आंघोळ करत असताना अचानक भिंत कोसळली. त्यामध्ये जीवितहानी वगैरे काही झाली नाही. आणि माझं घर हे पैठण पंढरपूर पालखी मार्गालगत असून रोड रस्त्याच्या कामामध्ये माझी जागा जात आहे. त्यामुळे 2019ला माझं घरकुल मंजूर झालेलं असूनसुद्धा मला तिथे घर बांधता येत नाही, कारण सरकारच्या हे काम एकदम संथगतीने चालू आहे रस्त्याचं. त्यामुळं माझं अद्यापर्यंत घर होऊ शकलं नाही. घरकुल येऊन 5-7 वर्ष झालेली आहे. तरी हे शासनाच्या ह्या कारभारामुळं आज माझ्यावर खूप मोठा प्रसंग ओढवला होता. त्यामुळं शासनाने ह्या संदर्भात काहीतरी मोठा निर्णय घ्यावा. तरी पण शासनाने ह्या प्रकरणामध्ये माझी भरपाई करून द्यावी ही माझी अपेक्षा आहे.
मी भागवत भोसले, राहणार आंबेडकर नगर. आताच आमचे नातेवाईक सुरेश सीताराम भोसले यांचं हे घर पडलं. यांची अशी अडचण झाली की यांची प्रॉपर्टी ही पंढरपूर पालखी मार्गात जाणार होती, पण त्यांनी त्यांची मार्किंगही नाही केली. आता यांना घरकुल मंजूर होऊन बरेच दिवस झाले, पण बांधायचं कुठं नेमकं? पंढरपूर पालखीची मार्किंग कुठवर येणार आहे? एक तर ते लोक रोडही करीनात आणि यांना घरही बांधता येत नाही आणि पावसामुळं त्यांचं घरही पडलेलं आहे. बरं झालं एक सुदैवाने जिवंत हानी कोणती झाली नाही, त्यांची जिवंत हानी होता होता ती टळली. हां, पण आता आमची एक विनंती, ते एक तर यांचे जे हानी झाली शासनाने काहीतरी करावे, नाही तर त्या पंढरपूर पालखी मार्गाने काहीतरी करावे. यांनी घर बांधावे कुठं? यांची मोठी अडचण निर्माण झालेली. आणि जर कुणी दखल घेतली नाही तर आम्ही दलित संघटना त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना योग्य ते न्याय देऊ. आम्ही आंदोलन छेडायचा प्रयत्न करू आम्ही.
मी रघुनाथ लक्ष्मण मिसाळ, राहणार बोधेगाव.
ह्या गावातले एक नागरिक आहे, परंतु बऱ्याच दिवसापासून हा पैठण मार्ग, पंढरपूर मार्ग लय दिवसाचा मंजूर असून ह्या रस्त्याची दुरावस्था इतकी बिकट झालेली आहे. परंतु आज ह्या वस्ती, दलित वस्तीमध्ये भीमराव भोसले ह्या नावाचा मुलगा राहत असून त्याची इतक्या दिवसापासून त्या सरकारी याच्यात रोडमध्ये घर गेल्यामुळं त्याला घरकुल झालेलं आहे. परंतु घर बांधायचं का नाही बांधायचं, राहावं कसं, ही पंचायत पडली. म्हणून सरकारने त्याच्या जीवन आता हे कुटुंब कुठं राहावं आणि कसं लेकरं बाळं घेऊन कशात राहावं, ही अशी मोठी पंचायत पडली. म्हणून सरकारने तात्काळ जर याची हे काही मनावर नाही घेतलं तर आम्ही सगळे दलित, सगळे बहुजन लोक ह्या का याच्यात उतरणार आहोत, म्हणून याची दखल घेण्यात येईल.
मी योगेश प्रकाश भोसले, मी रमाईनगर बोधेगाव इथला रहिवासी आहे. हे आमच्या आज सकाळी पावसाच्या वातावरणामुळे चुलत्यांचं भीमराव भोसले यांच्या घराचं पावसाच्या वातावरणामुळं अशा प्रकारे नुकसान झालं आहे. यांचं घरकुल 2020 साली ग्रामपंचायतीने मंजूर केलं होतं. 2020 साली ग्रामपंचायतीने मंजूर केलं होतं, परंतु पालखी मार्ग चालू असताना रस्त्यात अतिक्रमणाच्या नियमानुसार घर पडेल म्हणून त्यांनी घर न बांधण्याचा निर्णय घेतला. पण आजच्या मुहूर्ताला त्यांचं घरी पावसामुळं पडण्याची घटना घडलेली आहे. या घटनेत आज जीवितहानी होता होता वाचली. याचा नेमकी जबाबदार हे कोणाला धरता येईल हे सरकारने आम्हाला सांगावं. पालखी मार्ग न करण्यासाठी किंवा ग्रामपंचायतीने आम्हाला घरकुल मंजूर असताना आज त्यांनी आमचा निधी मागे घेण्याचा निर्णय घेतला. याचे हे दोन कारणं झाली. याच्यात नेमके आता आम्हाला अडचण कशा प्रकारे उद्भवली, ही अडचण ही एका घरापुरती मर्यादित नसून ह्या पालखी मार्ग महामार्गावर जेवढे घरे आहेत ह्या प्रत्येकाची अडचण तशी निर्माण झालेली आहे. याला जबाबदार कोणाला धरता येईल हे शासनाने आम्हाला सांगावे. जर ही अशीच घटना जर परत घडली तर एखादी जीवितहानी झाल्यानंतर सरकार जागा होणार आहे आणि आम्हाला घर बांधायला जागा देणार आहे, याचा निर्णय सरकारने घ्यावा.
प्रकाश त्र्यंबकराव भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सभापती, पंचायत समिती शेवगाव. असे शासनाला, महाराष्ट्र शासनाला असं सूचित करतो की पैठण पंढरपूर ह्या रस्त्याचं काम गेल्या 7-8 वर्षापासून सुरू झालेलं आहे आणि ते रखडत रखडत चाललेलं आहे. प्रगती काहीच नाही, प्रांताकडून निवाडे नाहीत. सुरेश सीताराम भोसले यांचं आज घर पडलेलं आहे. घर पडत भिंत पडत असताना त्यावेळेस त्यांचा मुलगा त्या भिंतीजवळ आंघोळ करत होता. सुदैवानं तो वाचला. त्याच्यामध्ये भिंत जी पडली ती रस्त्याच्या कडेला पडली म्हणून वाचला, जीवितहानी झाली नाही.
म्हणून मी प्रांतसाहेब आणि राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता यांना पुन्हा सर्वांच्या वतीने विनंती करतो की हे जे दुर्घटनेतून हे कुटुंब वाचलं, असे कोणावर वेळ येऊ नये, कोणत्याही शेतकऱ्यावर अशी वेळ येऊ नये. म्हणून मी त्यांना विनंती करतो की लवकरात लवकर लाभार्थ्यांचं जे ज्यांचे जमिनी जातात, ज्यांची घरं जातात, जागा जाते, ते लवकरात लवकर त्याचे निवाडे करून तात्काळ राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना काम सुरू करायला सांगू आणि लोकांचे मोबदले द्यावेत, अशा पद्धतीची मी विनंती करतो. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा ह्याच अनुषंगाने हे मार्गाला नाव राष्ट्रीय पैठण पंढरपूर रस्ता दिलेला आहे आणि पैठण पंढरपूर रस्ता दिलेला असताना ह्या वर्षीची जी पालखी पंढरपूरला जात होती, तर पंढरपूरला पालखी जाताना त्यांच्या सोयीसाठी केलेल्या रस्त्यावर यांनी अनकुचीदार खडी, वारीच्या वेळेस अनकुचीदार खडी अंतरली आणि त्या खडीवरून त्या वारकऱ्यांना चालायला लावलं. म्हणजे त्यांच्या सोयीसाठी हा रस्ता करतायत की त्यांचे हाल करायचे म्हणून करतायत, जनतेचे हाल करायचे म्हणून करतायत का, याचाही शासनाने प्रांतसाहेबांनी निवाड्याला उशीर केल्यामुळे विचार करावा. तसेच राष्ट्रीय महामार्गाने सुद्धा ह्या रस्त्याचं जाणीवपूर्वक उशीर का होतोय याच्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर कारवाई नाही केल्यास मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल, अशा पद्धतीचं मी शासनाला आवाहन करतो. लवकरात लवकर यात लक्ष घालून कार्यवाही व्हावी अशी विनंती.